पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
संपूर्ण नगरपालिका याच्यामुळे याच्याकरता जबाबदार संपूर्ण नगरपालिकाच आहे.
चंद्रकांतजी अत्तरदे हे जबाबदार या घटनेला आहे.
जबाबदार म्हणजे त्यांचं तर फक्त कन्स्ट्रक्शन होतं वरचं, बाकी जे काय खाली पाणी मुरतं आहे याच्याकरता नगरपालिकाच जबाबदार असणार ना.
काय तुमचं सुद्धा घर अ, या ठिकाणी कोसळलेलं आहे, नेमका काय प्रकार हा संपूर्ण?
हो, प्रकार असा आहे, सकाळी सकाळपासनं म्हणजे काय तसं बघितलं तर एक आधीपासूनच घराचं ते मागील पाण्याची बाजू म्युन्सिपाल्टीचं पाणी आहे त्याचा निचरा नीट न झाल्यामुळे ते पाणी खाली जमिनीमध्ये मुरलं आणि बिल्डिंग हळूहळू ढासळायला लागली खाली. तर सकाळी सहा वाजेपासनं त्याची सुरुवात झालेली आहे आणि जवळजवळ आता एक दीड तासापूर्वीच घर संपूर्ण जमीनदोस्त झालेलं आहे, संपूर्ण कोसळलं ते.
बर, याला जबाबदार कोण?
याला जबाबदार माझ्या मते म्युनिसिपाल्टीचा निचरा आणि बरोबर नसल्यामुळे
बर, म्हणजे नगरपालिकेचं
पाण्या पाणी जमिनी पाणी जमिनीमध्ये मुरलं, घराखाली संपूर्ण पाणी मुरलं गेलं. ते संपूर्ण पाणी या ठिकाणी झिजलेलं होतं बिल्डिंगच्या खाली संपूर्ण, त्याच्यामुळे ते बिल्डिंगचा पाण्याचा निचरा अजिबात झालेला नाही आणि बिल्डिंग त्याच्यामुळे संपूर्ण ढासळलेली आलेली आहे.
पाणी या ठिकाणी झिजलं होतं. म्हण- म्हटलं जात आहे की चंद्रकांतजी अत्तरदे हे जबाबदार या घटनेला आहे.
जबाबदार म्हणजे त्यांचं तर फक्त कन्स्ट्रक्शन होतं वरचं, बाकी जे काय खाली पाणी मुरतं आहे याच्याकरता नगरपालिकाच जबाबदार असणार ना.
बरं, म्हणजे आपल्या मते चंद्रकांत अ, अत्तरदे नव्हे तर नगरपालिका.
यांचा यांचा रोल याच्यामध्ये असणं नसण्यातच जमा आहे. महत्त्वाचा रोल नगरपालिकेचाच येतो याच्यात.
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघा दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
चरणी ठेवी तो माथा. नाम काढून तांदुळाचे केले मोदक लाल गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिन येतील कारे सुखाचे. सेवा जाणून गोड मानून द्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
हा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.